उडत गेला नवरा, उडत गेली सासू, उडत गेला सासरा. कारण की मी आली आहे गोव्याला आणि मी माझं कसं इंजॉय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मला माहिती आहे काही काही लोक मला शिव्या घालणार आहे, कारण की मी वेस्टर्नमध्ये येणार आहे. पण मित्रांनो, आयुष्य माझं आहे आणि मला जसं वाटेल मी तसं जगणार आहे. हं. तर मग कशी दिसते मी? जादा लंबा हो गया ना. चालतंय चालतंय, एवढं तर चालतंय. केस पार्लर गरज नाही, माझ्याकडे आहे ना दोनच मिनिटं. हॅलो मित्रांनो, तर माझ्याकडे आहे मेक मी बोल्डचं फ्रीझी फ्री स्ट्रेटनिंग ब्रश. मित्रांनो, हे ब्रश माझ्या वाकड्या तुकड्या केसांना एकदम स्ट्रेट करतो आणि माझे केस डॅमेज पण करत नाही. फ्रीझी फ्री स्ट्रेटनिंग ब्रश मस्त छान कंगव्यासारखा आहे. मला तर लई मज्जा आली, खरं सांगते मित्रांनो, कारण की ह्या ब्रशनी मला जरासा पण त्रास दिला नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझे केस किती छान स्ट्रेट होत आहेत. वाव! मी एकच सांगेन, ह्या ब्रशनी माझ्या पार्लरचा खर्च मिटला मित्रांनो. तुम्ही रिझल्ट बघू शकता मित्रांनो, एका साईडला माझे केस किती छान स्ट्रेट झालेत आणि एका साईडला कसले कुरळे राहिलेत.
हा ब्रश तर माझा फेवरेट झालाय. ॲमेझॉनवर सेल पण चालू आहे बरं का मित्रांनो.
तर कसं आहे मग तुमच्या shantabaiचा फायनल लुक? तुम्हाला पण हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर लिंक माझ्या बायोमध्ये आहे बरं. सासूबाईचा फोन, व्हिडिओ कॉल. सासूबाई नाही नाही, चाललेच होते आता पार्टी पार्टीला नाही म्हणजे देवाच्या दर्शनाला.